नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन सायलीला बाहेर घेऊन आलेला असतो. तो एका ठिकाणी चहाच्या स्टॉलवर बसलेले असतात. तेव्हा अर्जुन हा सायलीला तन्वी आणि त्याच्या लहानपणीची आठवणी सांगत असतो. दोन लहान मुले खेळत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी आणि तन्वी लहानपणी असंच एकत्र भेळ खायचो, एकत्र अभ्यास करायचो आणि एकत्र खेळायचो. लहानपणी तन्वीला चित्र काढायला खूप आवडत होते. तेव्हा सायली ही विचार करत असते आणि सायली काढलेले चित्र आईला दाखवत असते. तेव्हा तिला थोडं थोडं आठवते आणि ती मोठ्याने ओरडते, आई अशी हाक मारते. तेव्हा अर्जुन हा तिच्याकडे पाहत असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सायलीला तिचा भूतकाळ आठवेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.